शिंदे गटाचा युवा नेता सौरभ आप्पांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. palghar जिल्ह्यात Shivsena शिंदे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुख सौरभ आप्पा यांच्यावर मंत्रालयात नोकरी लावून देतो असे सांगत पैसे बळकावल्याचा आरोप करण्यात आलाय. 50 पेक्षा अधिक तरुणांची फसवणूक झाल्याचे तक्रारदारांनी सांगितलंय. पोलीस तपास सुरू असून व्हॉट्सअॅप चॅटिंग आणि पुरावे सादर केले आहेत. बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फसवणुकीचा धक्कादायक प्रकार उघड होताच राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
माझा भाऊ होता विक्रांत ठाकरे, त्याच्याबरोबर फसवणूक झाली आहे. बोईसरमधला सौरभ आप्पा म्हणून माणूस आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली त्याच्याकडनं तुला मंत्रालयामध्ये नोकरी देतो याच्यावरून त्याच्याकडनं पैसे खाल्ले 2,20,000 रुपये. त्याच्या नावाचे आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही कधीपासून 2023 पासून आम्ही सगळ्यांकडे फिरतोय, इकडे तिकडे फिरतोय, पण आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. तक्रार म्हणजे आम्ही याला त्याला ओळखीनुसार सांगायचो, पोलीस स्टेशनला जायचो, ते बोलायचे की इकडे नाही होणार, तो नेता आहे त्याच्यावर आपण काही करू नाही शकत, ते फ्रॉडच्या गोष्टीत आपण हे इन्व्हॉल्व नाही होत, म्हणून आम्ही बोईसरमध्ये तक्रार गुन्हा दाखल केला आहे आजच. मंत्रालयामध्ये त्याला क्लर्क म्हणून नोकरी देऊ असं सांगून त्याला तिथे एकदा दोनदा घेऊन पण गेला, तिथला पास तयार करून दिला. तिथल्या साहेबांचा PA आहे त्याच्या नावाचं त्यांनी पास पण हे दाखवलं, मेसेज दाखवलं की त्याच्याशी माझी ओळख आहे, त्याच्या नावाखाली त्यांच्याकडनं पैसे घेतले की तुला मी नोकरी देतो असं. त्यांनी जेव्हा नोकरी 6 महिने झाले त्याच्यानंतर आम्ही त्याला विचारायला लागलो की नोकरीचं काय झालं, कसं झालं, तो आम्हाला इग्नोर करायला लागला. मग आम्ही चौकशी केली त्याच्या नावाची इकडे तिकडे, तर आम्हाला समजलं की तो फ्रॉड आहे असं. मग आम्ही त्याच्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली, पण त्यांनी आजपर्यंत पैसे दिले नाही. कधी आमच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही, म्हणजे आम्ही कॉल करायचो तर कधी कॉल नाही रिसीव्ह केले, मेसेज करायचो तर मेसेज पण नाही. आणि माझा भाऊ तर आत्ता नाहीच आहे. भाऊ गेल्यानंतर जेव्हा मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला तर मला तो बोलतो की माझा तुमच्याशी व्यवहार काहीच झालेला नाही आहे, माझा ज्याच्याशी व्यवहार झाला मी त्याच्याशी बघून घेतो, पण आता माझा भाऊ नाही आहे, मग मीच बोलेन त्याच्या वतीने ना. भावाला त्यांनी पैसे घेण्यासाठी इकडे बोलवलेला, तो असंच वारंवार त्याला बोलवायचा फसवून की तू ये पैसे देतो, तू ये पैसे देतो. त्यांनी दोनदा तीनदा चेक पण दिलेले, पण चेक त्यांनी चुकीचे दिले. ते बँकेत टाकायच्या दिवशी त्यांना कॉल करून सांगायचा की चेक टाकू नको, बाउन्स होईल, त्याच्यावर सही चुकली आहे, अमाऊंट चुकली आहे, चेक टाकू नको. अशा वेळा 3 वेळा त्यांनी ते चेक रिटर्न घेतले. आणि जेव्हा त्यांनी लास्ट वेळा पैसे घ्यायला बोलवला तेव्हा माझा भाऊ त्याला भेटून चाललेला आणि तेव्हाच त्याचा ॲक्सिडेंट झाला.
सर, मंत्रालयात नोकरीच्या नावाने लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा एक प्रकार बोईसर पोलीस ठाणे हद्दीत घडलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि कशा प्रकारे तपास सुरू आहे?
काल दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी palghar जिल्ह्यातील बोईसर पोलीस स्टेशन येथे फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये फिर्यादी मयुरी लाटे यांनी फिर्याद दिली की त्यांचे भाऊ विक्रांत ठाकरे यांना नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून 2,20,000 रुपये आरोपितांनी घेऊन त्यांना त्यांची फसवणूक केली व आतापर्यंत कुठलीही त्यांना नोकरी किंवा काही न मिळाल्यामुळे आणि मागच्याच वर्षी फिर्यादी यांचे भाऊ 21/3/2024 रोजी अपघातात मयत झाल्यामुळे ह्या फसवणुकीवर त्यांनी तक्रार दिली. त्या अनुषंगाने सौरभ आप्पा, पूर्ण नाव माहीत नाही, असे आरोपींचे नाव यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास बोईसर पोलीस स्टेशन करत आहे.